नागपुरी गेट पोलीस ठाण्यात काल रात्री झालेल्या गोंधळानंतर आज परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आली आहे. दगडफेक आणि वाहनांची तोडफोड केल्याप्रकरणी पोलिसांनी 1200 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यापैकी 27 आरोपींची ओळख पटली आहे. अटकेची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. काल रात्री सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे काही सदस्य उत्तर प्रदेशातील एका धार्मिक नेत्याने दिलेल्या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ नागपुरी गेट पोलीस ठाण्यात पोहोचले होते. दरम्यान काही समाजकंटकांनी अचानक पोलीस स्टेशन आणि पोलिसांवर दगडफेक सुरू केली, जो सुमारे अर्धा तास सुरू होता. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी तात्काळ अतिरिक्त फौजफाटा पाचारण करून जमावावर लाठीचार्ज व अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. यानंतर जमाव पांगला. या घटनेत पोलिसांनी 2 गुन्हे दाखल केले आहेत. पहिला SDPI सचिवांच्या तक्रारीवरून हिंदू धार्मिक नेत्यांविरुद्ध आणि दुसरा 1200 लोकांविरुद्ध दंगल आणि पोलिसांवर हल्ला केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही समाजकंटकांनी शुक्रवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास अचानक पोलीस स्टेशन आणि पोलिसांवर दगडफेक सुरू केली, जो सुमारे अर्धा तास सुरू होता. त्यामुळे पोलीस आवारात दगडांचा मोठ्या प्रमाणात ढीग जमा झाला. आज सर्व दगड हे जमा करण्यात आले. यावेळी गाड्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पोलीस ठाणे नागपुरी गेट परिसरात कलम 163 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता याप्रमाणे जमावबंदी आदेश लागू करण्यात आला आहे. सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की कुठल्याही प्रकारचा जमाव जमवू नये, तसेच कोणीही कोणत्याही प्रकारचे शस्त्र, लाठीकाठी जवळ बाळगून संशयीरित्या एकगट्टा फिरू नये.
पोलीस स्टेशन येथे काल 8, 8:15च्या दरम्यान काही संघटनाचे लोक यती नरसिंहानंद यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मॉब घेऊन आले होते. अशा वेळेस पोलीस स्टेशननी त्या इन्चार्जनी त्यांना सांगितलं की ऑलरेडी एक FIR आलेली आहे आमच्याकडे आणि त्याच्यावर कारवाई सुरू आहे आणि समजून सांगून त्यांना परत पाठवलं होतं. पण त्यामधले नंतर असं समजलं की काही लोकांनी व्हिडिओ जास्त व्हायरल करून मॉबला गोळा केलेला आहे आणि दबावतंत्राचा वापर करून पोलीस स्टेशनवर चालून आले. जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्यांना समजून सांगत होते की इथून परत जा, त्यांच्यावर अचानक दगडफेक सुरू केली आणि संपूर्ण परिसरात त्याच्यामुळं धावपळ सुरू झाली. अशाही परिस्थितीत आमचे DCP, ACP आणि सर्व कर्मचाऱ्यांनी दगडफेकीमध्ये सुद्धा आपला संयम ठेवून सर्व मॉबला हँडल केलं आणि त्यांना डिस्पर्स केलेलं आहे. सोबतच अधिक कुमक आम्ही कंट्रोल रूमवरून पाठवून, इतर ठिकाणावरून पोलीस फोर्स पाठवून या ठिकाणी मी स्वतः आणि बाकी सर्व माझे सहकारी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेलो आहोत. पूर्ण मॉब डिस्पर्स केला जे पोलीसच्या दिशेने दगडफेक करत होते. यामध्ये काही पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्यावर दगडफेकीमुळं जखमा झालेल्या आहेत, त्यांचं आम्ही आता योग्य ती कारवाई करीत आहोत आणि जो हिंसक मॉब होता त्यावर कारवाई करून कायदेशीर कारवाई करत आहोत.
आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना शांततेचे अपील करतो आणि कोणी कुठल्याही अफवाला बळी पडू नये, कोणी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. संपूर्ण अमरावती शहरात शांतता आहे. नागपुरी गेट परिसरात आम्ही जमावबंदी लागू केलेली आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
सर, ही काही अश्रुधुराचा नळकांडा सोडायचं काम पडलं का पोलिसांना?
जे काही बळाचा वापर केलेला आहे त्याबद्दल आम्ही सविस्तर FIRमध्ये त्याचं मांडणी करू आणि जेवढा आवश्यक बळाचा वापर केलेला आहे तो मॉब डिस्पर्स करण्यासाठीच केलेला आहे, कारण हिंसक मॉब होता आणि जर मॉब कंट्रोल नाही केला असता तर त्यांनी आणखी अधिक नुकसान केलं असतं सार्वजनिक मालमत्तेचं आणि इतर लोकांचं. तर त्यामुळे त्या मॉबला कंट्रोल करणे अत्यंत आवश्यक होतं आणि त्यामुळे बळाचा वापर करण्यात आलेला आहे.
या भागात कर्फ्यू लावण्यात आलेला आहे.
जमावबंदीचे आम्ही आदेश परत लावलेले आहेत नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत. बाकी सर्व ठिकाणी शांतता आहे आणि शहरातसुद्धा शांतता आहे. धन्यवाद.